Pune Solapur राष्ट्रीय महामार्गावरील कदम वाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील लोणी स्टेशन भागामध्ये चक्क इराणचा राष्ट्रीय ध्वज आणि राज्याध्यक्ष अली खामेनी यांचे फ्लेक्स लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. याची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत फ्लेक्स हटवण्याचे आदेश दिले. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार इराणचा राष्ट्रीय ध्वज आणि राज्याध्यक्ष अली खामेनी यांचे फ्लेक्स लावल्याचा धक्कादायक प्रकार रविवारी दुपारी वा बारा वाजेच्या सुमारास उघडकीस आला. अशा प्रकारे झेंडे व फ्लेक्स लागल्याने लोणी काळभोरसह परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. हा प्रकार समोर आल्यानंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक होत लोणी काळभोर पोलिसांकडे कारवाईची मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली. दरम्यान लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक राजेश खांडे, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार रामहरी वणवे, रवी आहेर व त्यांचे सहकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर कदम वाकवस्ती ग्रामपंचायतीच्या मदतीने हे सर्व फ्लेक्स पोलीस प्रशासनाकडून हटवण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.